नमस्कार मित्रांनो, 50च्या दशकात बॉलिवूडवर अधिराज्य गाजवत होते एक मराठी अभिनेते. हे दिग्गज सुपरस्टार इतके श्रीमंत होते की त्यांना देशातील सगळ्यात श्रीमंत कलाकार म्हणून ओळखलं जायचं. पण एका दुर्दैवी घटनेने त्यांचं स्टारडम आणि श्रीमंती क्षणात नाहीशी झाली. कोण आहेत हे कलावंत जाणून घेऊया. मराठीबरोबरच बॉलिवूडमध्येही आपल्या अभिनयाने आणि विनोदाने सगळ्यांची मनं जिंकणारे लोकप्रिय अभिनेते म्हणजे Bhagwan Dada. Bhagwan Dada हे त्या काळातील लोकप्रिय विनोदी अभिनेते आणि दिग्दर्शक होते. त्यांनी त्यांच्या करिअरमध्ये 300हून अधिक सिनेमांमध्ये काम केले आहे. त्यातील अनेक गाणी हिट झाली. अलबेला सिनेमामुळे Bhagwan Dada रातोरात सुपरस्टार झाले. त्यांनी जुहूमध्ये 25 खोल्यांचा बंगला विकत घेतला, तर त्यांच्याकडे 7 लक्झरी गाड्या होत्या. पण व्यसनाधीनतेमुळे अभिनेत्याला सगळं रातोरात गमवावं लागलं. काय घडले हे नेमकं खुद त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. भगवान दादाचं खरं नाव आबाजी पालव असं होतं. त्यांचे वडील मिलमध्ये नोकरी करायचे. सिनेमात येण्यापूर्वी Bhagwan Dada सुद्धा मिलमध्ये काम करायचे, पण त्यांच्या घरातील आर्थिक स्थिती नीट नव्हती. चौथीनंतर भगवान दादांनी शिक्षण सोडलं, पण सिनेमात आल्यावर त्यांची परिस्थिती सुधारली. भगवान दादांनी हसते रहना सिनेमाची निर्मिती केली, ज्यामध्ये किशोर कुमार यांना साईन करण्यात आलं होतं. पण किशोर कुमार यांच्यामुळे हा सिनेमा अर्ध्यावरच बंद पडला, ज्यामुळे त्यांना खूप नुकसान झालं. त्यामुळे भगवान दादांना नुकसान भरपाई करण्यासाठी त्यांचा बंगला आणि सगळ्या गाड्या विकाव्या लागल्या. याचा परिणाम असा झाला की त्यांची आर्थिक बाजू ढासाळली. ते इतके गरीब झाले की त्यांना राहतं घर सोडून चाळीत राहण्यासाठी यावं लागलं. त्यामुळे त्यांचं दारूचं व्यसन वाढलं. 4 फेब्रुवारी 2002 मध्ये त्यांचं हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालं. Bhagwan Dada हे विनोदी आणि ज्येष्ठ कलाकार म्हणून मराठी सिनेमासृष्टीत ओळखले जायचे. तर मित्रांनो, आपण Bhagwan Dada यांचा कोणता चित्रपट आपण पाहिला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.